आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून करून ओव्हर ऍक्टिंग आता घरात दाखवतायत.
जान्हवी.
आणि जान्हवी किल्लेकरला अखेर तिची चूक कळली आहे. होय, बिग बॉसच्या घरात आणखीन एक धमाल ट्विस्ट घडलाय. परशा उसगावकर आणि त्यानंतर पॅडी कांबळेचा अपमान जान्हवीला चांगलाच महागात पडला आणि त्यामुळेच जान्हवीनं चक्क हात जोडून आता पॅडीची माफी मागितली आहे.
अरे ओके, कूल कूल कूल, शांत राहा, बोल.
I'm sorry.
कशाबद्दल?
मी काल जे काही वागले त्यासाठी खरंच सॉरी.
मला वाटलं होतं हे कधीतरी तुला बोलावं असं वाटेल माझ्याशी, किंवा जे काय माझ्यासमोर तर नाही झालं, मला कळलं, थोडंसं ओझरता आवाज आला तेव्हा मी देवाकडे प्रे केलं होतं की तुला खूप मोठी अभिनेत्री बनव. थांब पूर्ण let me ऐक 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 ऐक, आणि तुला एवढा स्टँड घेऊ देत की ह्या माणसासमोर मी काम करणार नाही. हा माणूस जर प्रोजेक्टमध्ये असेल तर मी काम करणार नाही, कारण मी एक काम काय करू शकतो. अच्छा, कोण कोण आहेत? जान्हवी किल्लेकर आहे, बस मी काम नाही करणार असं मी ठरवलं होतं. पण मी माणूस आहे, मी बाप आहे, मी भाऊ आहे, सो कूल आणि <laughs> नको रडूस.
खरंच मला सुचत नाही, मी रागाच्या भरात काय बोलते, मला नाही
नाही, it's okay, it's okay, it's okay. हां, मग हाच गेम आहे बाळा. भांडूया, आपण एकमेकांचा जीव खाऊन भांडूयात, शब्द सांभाळूया, एकमेकांची करिअर, फक्त एक स्तर त्या भाषेचा आणि एकमेकांचा रिस्पेक्ट ठेवून भांडूया.
शब्द सांभाळ.
दरम्यान मागच्या एपिसोडमध्ये जान्हवीनं पॅडीबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं.
सगळी घाणेरडी आहेत, एक नंबरची घाणेरडी आहे. यांच्यात दम नाहीये समोरून बोलायचा एकतर. एवढा दम एवढा एवढा काहीतरी अंगात घुसलंय. हा, आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग करून करून ओव्हर ऍक्टिंग आता घरात दाखवतायत.
जान्हवी.
आणि हे आपल्या ऍक्टिंग बिक्टिंगवर बोलतेय, तिला बाहेर इतकं भोवेल ते सगळ्या गोष्टी, खूप त्रास होईल.
ते आहे. कारण तुम्ही एका इंडस्ट्रीमध्ये आहात.
इंडस्ट्रीत आहोत, कधी ना कधी क्लॅश होणार. आणि
पॅडीनं आजवर ओव्हर ॲक्टिंगच केली आणि इथे आलाय, तर पुढे पॅडीला तिनं जोकरही म्हटलं होतं आणि यामुळेच प्रेक्षकांनी जान्हवीला चांगलंच ट्रोल केलं. इतकंच नाही तर मराठी इंडस्ट्रीमधून देखील पॅडीला पाठिंबा देत अनेक कलाकारांनी जान्हवीला चांगलंच सुनावलंही होतं. पण अखेर आता जान्हवीनं पॅडीची माफी मागितली आहे. पण ही माफी काही प्रेक्षकांच्या आणि कलाकारांच्याही पचनी पडलेली दिसत नाहीये. अनेकांनी ही फक्त नौटंकी असल्याचं म्हटलं.
तर मराठी कलाकारांनी देखील तिचा चांगलाच समाचार घेतला. अभिनेत्री सुरेखा कुडची, जय दुधाणे, अनघा अतुल ते सौरभ चौगुले अशा बऱ्याच कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही सगळी नौटंकी असल्याचंच म्हटलंय. याविषयी जय दुधाणेने लिहिलंय, वाव जान्हवी किल्लेकर, छान आहे ओव्हर ॲक्टिंग, लवकर बाहेर या, पुरस्कार वाट बघतोय, U R pathetic. तर अभिनेता सौरभ चौगुलेनं लिहिलंय, डोळ्यात ग्लिसरीन तेवढं घ्यायचं राहिलं. तर अभिनेत्री अनघा अतुल म्हणतेय, आज रंग माझा वेगळाचा एपिसोड बघितला वेगळ्याच शोमध्ये. सीन असा होता की विलन माफी मागतेय कारण ती पकडली गेली. कडक सीन, कडक ॲक्टर. तर अभिनेत्री सुरेखा कुडची म्हणतायत, आज काय घडलं? आजचा एपिसोड बघून खूप वाईट वाटलं, खूप भरून आलं. काल केलेल्या विधानावरून खूप रडले मी, पण माझ्या डोळ्यातून टिपूसही नाही आला, असं का बरं? अशा शब्दात कलाकारांनी जान्हवीची चांगलीच कान उघाडणी केली आहे. तेव्हा आता विकेंडचा धक्का लवकरच येतोय, तेव्हा यावेळी रितेश नेमकं काय बोलणार याकडेच सगळ्यांचं लक्ष लागलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.